धारणी आणि चिखलदरा परिसरातील माता आणि बालमृत्यूबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली. बुधवारी धारणी येथे झालेल्या आढाव्यादरम्यान त्यांनी आरोग्य, शिक्षण आणि अंगणवाडी व्यवस्थेतील त्रुटींचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. माता बालमृत्यूचे कारण फक्त कुपोषण नसून कमी वयात होणारे लग्ने, वेळेवर उपचार न मिळणे आणि गर्भवती महिलांनी वैद्यकीय सल्ला न घेणे हेही मोठे कारण असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बोगस डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याचेही इशारा त्यांनी यावेळी देण्यात आला. मेळघाटातील या महत्त्वाच्या बैठकीचा सविस्तर आढावा पाहूया.
पण आता जे मेळघाटमध्ये पी I L दाखल झालं होतं त्या अनुषंगाने पण सर्व आरोग्याची यंत्रणा आणि I C D एसच्या यंत्रणासोबत आपण आज रिव्ह्यू मीटिंग घेतलं. बालमृत्यू, मातामृत्यू आणि सॅम मॅमच्या प्रमाण संबंधित आपण डिस्कशन केलं. तर ह्यामध्ये स्पेसिफिकली जेव्हा आपण फ्रंटलाईन वर्कर्स, जे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, ए एन एम ह्यांच्यासोबत चर्चा करतो आणि आमचं जे आकडेवारी आहे त्यामधून स्पष्टपणे दिसते की कुपोषणमुळे मेळघाटमध्ये सध्या कुठलाही मृत्यू, बालमृत्यू होत नाही. ते फक्त तेच रिझन नसते. कुपोषण सोबत बाळांचे जे मृत्यू आहे झिरो टू सहा वर्षामध्ये जून ते ऑगस्टपर्यंत फॉर्टी सेवन मुलांचा मृत्यू झालेली आहेत आणि ते वेगवेगळ्या कारणाने झालेली आहे. कॉन्जेनिटल हार्ट डिझीज आहे, त्यामध्ये स्नेक बाईट आहेत, अदर अननोन बाईट्स आहेत, कोणाला मेंदू मेंदूचा आजार होता, तसं बऱ्यापैकी वेगवेगळे आजार आहेत ज्यामध्ये मुलांची डेथ झालेली आहे आणि ह्यामध्ये कुपोषण हे प्रायमरी रिझन नाही आहे. माता मृत्यूमध्ये स्पेसिफिकली आता तीन दिवसापूर्वी जे मातांचं डेथ झालेलं आहे त्याचा maternal death review civil surgeon मार्फत झालेलं आहे आणि त्यामध्ये असं आढळलेलं आहे की ते माता पूर्ण त्याच्या पूर्ण थर्टी फाईव्ह वीक्सपर्यंत त्याला कुठलाही प्रकारचे आजार काहीच नव्हता. पस्तीस आठवडा झाल्यानंतर त्याला जेव्हा आपण हॉस्पिटलला आणलं तेव्हा पण ते बरोबर होती. फक्त लेबर रूममध्ये त्याला घेऊन जाताना अचानक त्याला झटका आला आणि त्याच्या लेबर टेबलावरतीच डेथ झालं. तर त्या अनुषंगाने त्याचं अचानकसे काही हार्ट डिझीज असू शकते, त्याच्यासाठी त्याचं डेथ झालेले आहेत म्हणून असं प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनमधून निघालेलं आहे. पण त्याला आरोग्य यंत्रणा करून किंवा अंगणवाडी यंत्रणा करून योग्य पद्धतीने सर्व उपायाची मृत्यू झाली असं नाही आहे. प्रत्येक त्याच्या प्रॉपर सोनोग्राफी झालेली आहे, त्याचं होम व्हिजिट झालेले आहे, ते सर्व आकडेवारी आहेत आपल्याकडे. तर आरोग्य यंत्रणा आणि I C D S यंत्रणा खूप सजग आहेत मेळघाटमध्ये. ते लोक खूप प्रामाणिकपणे कामं करत आहे आणि त्यांचं मनोबल वाढ करण्यासाठी मी आज आलेले आहेत, रॅदर देन त्यांना हे सांगायसाठी की तुमच्याकडून चूक होत आहे. मेळघाटच्या वासींना माझं आव्हान आहे, प्रशासनामार्फत आमचं निवेदन आहे की बालविवाह कसं आपल्याला कम्प्लिटली रोखता येते त्याच्यासाठी सर्वांनी ह्यामध्ये सहभागी व्हावी. बाल संरक्षण समिती आहेत प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका सचिव आहेत, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम सचिव हे सर्व त्याचे सदस्य आहेत. आपल्याला जेव्हापर्यंत आपण बालविवाह रोखणार नाही तेव्हापर्यंत माता मृत्यू, बाल मृत्यू, कुपोषण ह्याच्यावरती आपल्याला मात द्यायला अजून जास्त वेळ लागणार आहे. जे आपल्याला कमी वजनाचं बाल जन्म होते त्याचे सर्वाधिक जास्त कारण आहे की कमी वयात मुली प्रेग्नेंट झालं. तर आपल्याला किमान मुलींना बारावीपर्यंत शिक्षण द्यायचे, अठरा वयाच्या नंतरच मुलीचं लग्न व्हायला पाहिजे. आपल्याकडे लेक लाडकीसारखं इतकी चांगली योजना आहे, त्या योजनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावी, मुलींचं शिक्षण घ्यावी आणि अठरा वर्षाच्या पूर्वी मुलींचं लग्न होऊ देऊ नका. त्याच्यासाठी सर्वांनी स्वतःच्या जे जबाबदारी आहे ते पार.